नमस्कार मंडळी, aarti's recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण घरातील रोजच्या हाताखालच्या साहित्यामध्ये स्पेशल नॉनव्हेज थाळी बनवतोय. अगदी कमीत कमी वेळेत बनवून तयार होते. इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून थोडंसं पाणी निथळून घेतले. त्यामध्ये पाव चमचा हळद आणि एक लिंबाचा रस घालायचा. लिंब मोठ्या आकाराचा असेल तर अर्ध्या लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आता हळद आणि लिंबाच्या रसामध्ये चिकन छान एकजीव करून त्याला मॅरिनेट करायचं आहे. हवं तर तुम्ही इथे थोडंसं मीठसुद्धा घालू शकतात, पण मी मीठ नंतर एकत्रच घालेल. छान असं चिकन हळद आणि लिंबाच्या रसामध्ये एकजीव केलं. पुढची तयारी करेपर्यंत झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. आज आपण चिकनसोबत खाण्यासाठी बिना भाजणीचे कोंबडी वडे म्हणजेच malvani vade करणार आहोत. तर घरातील पिठांमध्ये छान कोंबडी वडे बनवून तयार होतात. एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलंय, सारख्या वाटीने पाव वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी बेसन पीठ आणि पावच वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचंय. फक्त वाटीमध्ये पिठं भरताना तांदळाचं पीठ जे आहे ते हलक्या हाताने दाबून भरायचं आणि बाकीची तीनही पीठं दाबून भरण्याची गरज नाही, फक्त पाव पाव वाटीच घ्यायची. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा हळद घालायची. वड्यांचा रंग छान येतो. हे पीठ मळण्यासाठी आपल्याला गरम पाणी लागतं, त्यासाठी सारख्या वाटीने एक वाटी पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं. सोबतच या वड्यांमध्ये घालण्यासाठी एक ताजा ताजा सुका मसाला केला जातो, तो तयार करूया. एका तव्यावरती एक लहान चमचा अख्खे कच्चे धणे, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा कच्ची बडीशेप, सोबतच एक दोन लाल सुक्या मिरच्या घालायच्या. ज्या काश्मीरी मिरच्या चवीला तिखट असतात त्या वापरायच्या नाही. पाच सहा काळी मिरीचे दाणे आणि पाव चमचा मेथी दाणे किंवा दहा बारा दाणे हे मेथी दाण्यांचे आहे. मंद आचेवरती सतत मिक्स करत हे सुके मसाले हलका सुगंध येईपर्यंत भाजायचे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, थोडे जरी करपले तर मग कोंबडी वड्यांची चव चांगली लागत नाही. सतत मिक्स करत राहायचे. छान असे भाजले, एक दोन मिनिटं लागतात. एका प्लेटमध्ये काढून थोडेसे गार करून घेऊया. हे भाजलेले मसाले गार झाल्यानंतर सुक्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक पावडर करून घ्यायची. असा हा मसाला एकदा बनवला की एक दीड महिना छान टिकतो, म्हणून तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा बनवू शकतात. चाळून घ्यायचा, वरती हे राहिलेलं जाडसर कुठल्याही भाजीत वापरू शकतो. सुरुवातीला जी पिठं आपण काढली त्यामध्ये आता तयार करून घेतलेला हा कोंबडी वडेचा एक चमचा मसाला घालायचा. इथे मी लहान वाटीने पिठं मोजले, कमी प्रमाणात करते म्हणून एकच चमचा मसाला घालायचा. तुम्ही मोठ्या वाटीने पिठं मोजणार असाल तर तुमच्या आवडीप्रमाणे अजून थोडासा मसाला वाढवू शकतात. उरलेला मसाला हवाबंद डब्यात ठेवला की एक दीड महिना छान टिकतो. सगळी मसाले, मिठं, सर्व साहित्य एकजीव करून घेतलं. जे पाणी आपण गरम केलं होतं ते पाणी घालायचं. सुरुवातीला गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करायचं, लगेच हात घालू नका, चटका बसू शकतो.
तर संपूर्ण एक वाटी पाणी इथे आपण घालून घेणार आहोत आणि मस्त असं एकजीव करायचं. थोडंसं गार झालं, हाताला सोसवेल असं झालं की हाताने हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित चमच्याने पाणी मिक्स केलं आणि आता आपण याला मळून घेणार आहोत. पारंपरिक पद्धतीने मालवणी वडे किंवा कोंबडी वडे जेव्हा केले जातात एक विशिष्ट प्रकारची भाजणी केली जाते, पण आज आपण भाजणी न करता घरातील साहित्यामध्येच हे मस्त कोंबडी वडे करतोय. अगदी तसेच होतात, चवीला मस्त खमंग लागतात. तर आता नंतर लागेल तसं साधं पाणी घालून पीठ मळायचं आहे. भाकरीच्या पिठासारखं पीठ मळायचं, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट ठेवायचं नाही. वरतून फक्त तीन चार चमचे इतकंच पाणी लागतं, जास्त पाणी लागत नाही. पीठ छान मळून घेतलेलं आहे. भाकरीच्या पिठासारखीच कन्सिस्टन्सी ठेवायची या पद्धतीची आहे. झाकून हे पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. पुढची तयारी करेपर्यंत कमीत कमी अर्धा तास मुरलं की वडे छान होतात. आता चिकनसाठी वाटण करूया. अर्धा चमचा तेल घेतलंय, एक मध्यम आकाराचा कांदा जाडसर चिरलेला आहे, तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा छान भाजून घेतला. आता यामध्ये घालायचं आहे एक इंच आलं, सात आठ लसूण पाकळ्या आणि अर्धी लहान वाटी किसलेलं सुकं खोबरं आहे. चमच्याने चार पाच चमचे इतकं हे खोबरं आहे. आता सर्व साहित्य मध्यम आचेवरती खोबरं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर छान मिक्स करून घेऊया आणि मध्यम आचेवर खोबरं तांबूस होईपर्यंत भाजायचं. सोबत आलं लसूण सुद्धा छान परतलं जातं. खोबरं पाहू शकतात मस्त तांबूस झालेलं आहे. शेवटी अर्धा एक मिनिटं आधी यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या घालायच्या, याने वाटणाची चव आणि सुगंध खूप छान येते. अर्धा एक मिनिटं अजून परतून घेतलं. आता हे साहित्य एका ताटात काढून गार करून घ्यायचं. भाजलेलं वाटणाचं साहित्य गार झालं, मिक्सरच्या भांड्यात काढून लागेल तसं थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घ्यायचं. आता इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे तेल थोडंसं वाढवू शकता, इथे मी कमीच ठेवलंय. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि सोबतच पाव चमचा हिंग घालायचा आणि कांदा छान लालसर होईपर्यंत आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर झालेला आहे. गॅस अगदी मंद करायचा, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. आता रंगासाठी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा. असे मसाले तेलामध्ये घालून एक पाच दहा सेकंद परतून घेतले की रसाला रंग खूप छान येतो, पण गरम गरम तेलात घातले की ते करपू शकतात, म्हणून थोडीशी कोथिंबीर घालायची. तेलाचं तापमान कमी होतं आणि मसाले करपत नाही, ही टीप नेहमी लक्षात ठेवा. छान मसाले घालून एक पाच दहा सेकंद परतून घेतले. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलंय ते वाटण घालायचं आणि आता हे वाटण आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. इथे मी कांदा लसूण मसाला वापरलाय, तुम्ही याऐवजी घरातील कुठलाही साठवणुकीचा मसाला वापरू शकतात. तर वाटण परतत असताना थोडंसं मीठ घालायचं, याने ना भाजीची चव खूप छान लागते, वाटण मस्त परतलं जातं आणि रसाला खूप छान चव येते. अशा छोट्या मोठ्या टिप्स लक्षात घेऊन स्वयंपाक केला की स्वयंपाक खूप छान रुचकर होतो. आता हे वाटण आपण मस्त तेल सुटेपर्यंत परतूया. जास्त वेळ लागत नाही, आपण साहित्य छान भाजलं होतं, दोन तीन मिनिटात वाटण छान परतलं जातं.
इथे तेल सुटेपर्यंत वाटण परतून घेतलं. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं तितकंच दोन तीन चमचे पाणी यामध्ये घोळवून यामध्ये घालायचं, म्हणजे भांड्याला लागलेला संपूर्ण मसाला आणि अर्क निघतो. आता परत एक दोन मिनिटं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. छान असं वाटण तयार झालेलं आहे, तेल छान सुटलेलं आहे, घमघमाट पसरलाय. आता आपण सुरुवातीला जे चिकन हळद आणि लिंबाच्या रसामध्ये मॅरिनेट केलं होतं ते चिकन यामध्ये घालायचं. चिकन असं मॅरिनेट करून ठेवलं की चिकन आपलं शिजल्यानंतर छान ज्युसी होतं, अजिबात रबरी किंवा चिवट राहत नाही. चिकन आता मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त असं एकजीव करून घेतलं. चिकनवरती मसाले छान कोट झालेले आहे. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवरती एक सहा ते सात मिनिटं आपण हे चिकन मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहोत. पाणी घालायचं नाही, म्हणजे चिकनच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर छान मुरले जातात, चिकन ज्युसी होतं. मध्ये झाकण काढून एकदा तळापासून मिक्स करायचं. तोपर्यंत आपण इथे रस्सा करण्यासाठी दोन ग्लास इतकं पाणी गरम व्हायला ठेवतोय. तर चिकन इथे एक सात आठ मिनिटं मसाल्यांमध्ये छान शिजवून घेतलं, मस्त मसाल्यांचा सुगंध येतोय. आता रस्सा करण्यासाठी यामध्ये गरम पाणी घालायचं, गार पाणी अजिबात घालायचं नाही, कारण चिकनची कुकिंग प्रोसेस थांबली जाते, चिकन रबरी होऊ शकतं आणि त्याचसोबत रस्स्याची चवसुद्धा खूप बिघडते, म्हणून गरमच पाणी घालायचं. इथे मी साधारण दीड ग्लास इतकं गरम पाणी घातलंय. चिकन शिजेल आणि लफतफीत रस्सा राहील इतकंच मी पाणी घालते. तुम्हाला रस्सा पातळ हवा असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता. आता मीठ घालायचं. मी मीठ फक्त दोन चिमूट वाटणामध्ये घातलं होतं, म्हणून आता रस्स्यासाठी लागेल तितकं भरपूर मी व्यवस्थित मीठ घातलंय. तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. ही भाजी मी आज कढईमध्ये करते, तुम्ही याऐवजी कमी पाणी घालून कुकरमध्ये सुद्धा करू शकतात, पण कढईमध्ये केली की खूप छान होते. आपण यामध्ये कोथिंबीर घातली आहे. परफेक्ट असं एकजीव केलंय. आता रस्स्याची कन्सिस्टन्सी अशी आहे, जसं जसं चिकन शिजेल रस्सा दाटसर होईल तरी खूप छान येईल आणि रंगसुद्धा खूप सुंदर खुलून येईल. आता यामध्ये चमचा आडवा ठेवायचा, थोडंसं झाकण अर्धवट उघडं ठेवायचं आणि मंद आचेवरती चिकन शिजवून घ्यायचं. एक वीस पंचवीस मिनिटांमध्ये चिकन व्यवस्थित शिजलं जाईल. चमचामध्ये असा आडवा ठेवला की वाफ बाहेर येत राहते आणि मस्त तवंग येतो. जर झाकण पूर्ण झाकलं तर जो तवंग आहे तो रसामध्ये मिक्स होत जातो आणि भाजीला तरी येत नाही, म्हणून झाकण थोडंसं उघडं ठेवायचं. मंद आचेवर वीस पंचवीस मिनिटं शिजवून घेऊया. साधारण वीस मिनिटं इथे झालेले आहे आणि रंग पहा काय सुरेख आलाय, तवंग मस्त आलाय, रस्सा दाटसर झालाय, चिकन शिजतच आलाय. अजून एक पाच सात मिनिटं लागतील, तर याला दुसऱ्या गॅसवर ठेवूया. आपण आता कोंबडी वडे आपले तळून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. जे सुरुवातीला पीठ आपण म-, मळून ठेवलं होतं ते मस्त मुरलेलं आहे. एकसारखं करून घेऊया आणि मध्यम आकाराच्या लिंबा इतके याचे गोळे करून घ्यायचे आहे.
आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचं. तर साधारण चार पाच गोळे मी इथे करून घेते. कोंबडी वडे थापण्यासाठी इथे एक प्लास्टिकची फॉईल घ्यायची. इथे मी दुधाचे जे पॅकेट असतात तेच कट करून स्वच्छ धुवून कोरडे केलेले आहे. तुम्ही याऐवजी काही घेऊ शकतात, केळीचं पानसुद्धा घेऊ शकतात. आता त्यावर एक गोळा ठेवायचा, हलकासा हात पाण्यात बुडवायचा आणि वडे थापून घ्यायचे. लगेच थापले जातात, काहीच वेळ लागत नाही. पाणी फक्त जास्त लावायचं नाही, हलकेसे बोटं ओले करायचे, जास्त दाब द्यायची गरज नाही. मध्यम जाडीचे थापायचे, रेग्युलर पुरी थापतो तशी, इतकी जाडी मी ठेवली आहे. दुसऱ्या बाजूला ही जागा आहे तर अजून एक वडा मी थापून घेते. तुम्हाला थापून वडे करणं शक्य होणार नसेल तर मी पुढे वेगळी ट्रिकसुद्धा दाखवते. आता आपण लगेच वडे तळून घेऊया. मी एक एक वडा थापून तळून घेते किंवा तुम्ही तीन चार एकसाथ तयार करून शक श-, ठेवू शकतात. वडे असे काढल्यानंतर जी थापलेली खालची बाजू आहे ती तेलात जायला हवी. आता वडे तळून घेऊया. कढईत तेल चांगलं गरम असावं, गॅस मोठा ठेवायचा, थोडासा गोळा घालून बघायचा, लगोलग असा वरती आला म्हणजे तेल चांगलं गरम आहे. वडा असा काढून घ्यायचा. जी काढलेली बाजू खालची बाजू आहे ती खाली तेलातच जायला हवी आणि वरची बाजू वरतीच राहायला हवी, तरच वडा व्यवस्थित फुलतो. वडा तळताना तेल चांगलं गरम असावं आणि गॅस मोठाच ठेवायचा. वडा घातला की त्यावर असं तेल थोडं थोडं उडवत राहायचं. वडा त्याचा त्याचा वरती येतो आणि टम्म फुगला जातो. पाहू शकतात वडा एकसारखा टम्म फुगलेला आहे, अतिशय खमंग होतो. जो ताजा मसाला केलाय त्यामुळे ह्या कोंबडी वड्याची किंवा मालवणी वड्याची चव खूप मस्त लागते. या चिकनच्या रस्स्यासोबत तर अफलातून लागतो. मस्त असा तळून घेतलाय, काढून घेऊया. आता च-, तुम्हाला जर थापून करणं शक्य नसेल तर गोळा घ्यायचा, हलकंसं पाणी लावायचं, घरातल्या प्लेटने दाबून घ्यायचं, मस्त वडा तयार होतो. हवं तर मध्ये होलसुद्धा करू शकतात. हा सुद्धा वडा तळताना खालची बाजू तेलात जायला हवी, वरची बाजू वरतीच राहायला हवी. मोठ्या आचेवरती तळून घ्यायचं. हा सुद्धा वडा मस्त टम्म फुगला जातो. इतकंच आहे की हाताने थापलेले वडे मस्त पातळसर होतात, हा वडा थोडासा जाडसर होतो. सगळेच वडे या पद्धतीने तयार करून घेते. मी मध्यम आकाराच्या वाटीने साहित्य मोजले होते, यामध्ये दहा वडे तयार झाले. एकूण एक वडा मस्त टम्म फुगला. इथे चिकनसुद्धा मस्त तयार झालेला आहे, घमघमाट पसरलेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने चिकन केलंय, पण कढईमध्ये असं शिजवून केलं ना की याची चव खूप भन्नाट लागते. तर या कोंबडी वड्यांसोबत हा चिकन रस्सा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. सोबत भात वगैरे सुद्धा देऊ शकतात. ही आपली मालवणी थाळी बनवून तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. मी तर हे खाल्लं नव्हतं पण मिस्टरांनी खाल्लं, त्यांना खूप जास्त आवडलं. चिकन आणि वड्यांचं कॉम्बिनेशन परफेक्ट आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच चमचमीत आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.